नमस्कार आपण पाहतात सह्याद्री सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप गुगेसर अपर पोलीस अधीक्षक श्रीपती प्रितु कुकर मॅडम आणि विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्कग्रस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच बेकायदा बिघर परवाना शस्त्रबाळकांना इस्मांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते त्याप्रमाणे विटा पुरुष ठाणे हद्दीमध्ये विटा पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना तसेच बीट अंमलदारांना गस्त पेट्रोलिंग करून सदर बाबत कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात होत्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी यांना गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते त्याप्रमाणे त्यांना तळीपार सम प्रशांत उर्फ चिंगड्या गायकवाड हा नेवरी रोडने विटा शहराकडे येत असल्याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल उत्तम माळी पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरे यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने नेवरी नका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमना जवळ सम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जावं लागला सर गुन्हेगारी प्रकटीकरण पथकाने त्याला शितापेने पकडून त्याची अंग झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून जिवंत राऊंड काडतूस मिळून आलेला आहे त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही त्यामुळे सदर इसमास दोन पंचायत समक्ष झडती घेऊन आणून त्याच्यावर विटाप्रिष्ठान येथे आर्मॅक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर सम प्रशांत गायकवाड या सदर गुन्ह्यात अटक करून मान्य न्यायालयापुढे हजर केले असता त्याला दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे